नमस्कार, आज आपण 1 ते 10 पर्यंतच्या संपूर्ण संख्या शिकणार आहोत. तर आपण अक्षरी आणि अंकी, अंकी आणि अक्षरी अशा वाचन करता करता शिकूयात. आपण सर्व संख्या शिकताना आधी बेसिकपासूनच शिकूयात, कारण की पहिलीच्या मुलांना खूप सारे गणित सोडवताना अडचणी येतात, त्यामुळे सुरुवात संख्यांपासून करू. चला, 1 ते 10 पर्यंतच्या संख्या. आता बघा मी काय लिहितोय, 1 1, ही काय संख्या झाली, 1 संख्या झाली. आता बघा 2, 2, काय झाली ही संख्या, 2. ही इकडे अंकी झाली, इकडे अक्षरी झाली. 3, हे काय आहे, असंच आपण पुढे आता 4, हा काय लिहितोय, 4 4, काय संख्या झाली, 4. हा काय 5, काय झालं, 5. स हा काय झालं, 6. लगेच पुढची संख्या बघू, 7, काय आहे, 7. हे बघा 8, अंकी लिहिलं, आता अक्षरे लिहू, 8, बरोबर. आता पुढची संख्या 9, अंकी लिहिलं, आता अक्षरी 9. आता पुढची शेवटची 10. 1 ते 10 संख्यांमधली काय आहे, 10. आलं लक्षात? Very good. ह्याच प्रकारे आपण पुढे नेक्स्ट पार्ट बघणार आहोत. लक्ष द्या, व्हिडिओ बघत असताना काळजीपूर्वक बघा, कारण आपण मराठी टू इंग्लिश ट्रान्सफरही केलेला आहे. पुढे बघा इंग्लिशमधून 1 to 10. Okay, आपण आता त्याचे लेटर्सनुसार बघू. 1 O N E 1, O N E 1. 2 T W O 2. Okay, आता बघा पुढचे 3 T H R double E, तुम्ही असं पण म्हणू शकता THREE. लगेच पुढचे बघूयात. 4 FOUR, किती सिंपल आहे, 4. आता पुढची बघा 5 FIVE, 5. वाचन करताना एक लक्षात घ्या, अक्षर इंग्लिशमधले वेगळे आहेत आणि मराठीचे वेगळे आहेत. आता पुढचे 6, SIX, 6. लगेच पुढचे घेऊ. 7, SEVEN, 7. 8, 8 कसं लिहितोय बघा, EIGHT. वही घेऊन बसा बरं, तसंच लिहा माझ्यासारखं. 9. पुढची संख्या कोणती? 9, NINE, 9. Okay, तुम्ही पण लिहा, स्पेलिंग पाठ करा हळूहळू, लगेच तुमच्या लक्षात येईल. आता पुढची एक 1 to 10 मधली शेवटची संख्या आपली राहिली, हा काय आहे? 7, 8, 9. आलं लक्षात? आता शेवटची संख्या 10, TEN. Very good, 10. तुम्ही माझ्या मागे बोलत बोलत लिहित राहा. इकडे बघा, इकडे मराठी आहे, इकडे इंग्लिश आहे. आता बघा, एक कसा लिहिता? 1, 2. मराठी इंग्लिश बघा बरं का, मी तुम्हाला समजायसाठी 2 इंग्लिशमध्येच दिला आहे, तुम्हाला लिहिता येत नाही म्हणून. 3, पण तो मराठीत तसा नाही आहे, वेगळा आहे. 4, 5. लक्ष द्या पुढे. स हा, मागे मागे बोला. सा त आ ठ न उ the the हा. बघा इकडे बघा, एक असं नाव लिहायचं. 2 न 3 4 5 6 7 8 9 10. ओके, लिहिताय का सर्व?
लिहित राहा.
आता तेच आपण इंग्लिशमध्ये बघूया, पुढे लक्ष द्या. 1 ONE, spelling पण वाचत राहा माझ्या मागे. 2 TWO, लगेच पुढचं घ्या. 3 THREE, 3.
Okay, 4 F O U R, 5 F I V E. परत रिपीट करा, 1 2 3 4 5. 6 S I X 6, 7 S E V E N. आलं लक्षात? 8 E I G H H T, 9 N I N E, 10 T E N 10. Okay, अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत पुढे घेऊन येतोय 11 to 20, 11 ते 20 पर्यंत. Okay, thank you. तुम्ही पण काही नवीन आयडिया मला सुचवू शकतात, त्यावर मी नक्कीच व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. कारण की आपल्याकडनं जेवढं देता येईल तेवढं आपण देण्याचा नक्कीच प्रयत्न करू आणि तुम्हीही मला सांगा.